नगर शहरात बंदी असताना चायना मांजा विक्री होत आहे. या विक्रेत्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी, या मागणीचे निवेदन maharashtra नवनिर्माण सेनेचे विभाग प्रमुख किरण रोकडे यांनी मनपा आयुक्तांना दिले. नगर शहरामध्ये मकर संक्रांतीनिमित्त पतंग उडवण्यासाठी वापरला जाणारा चायना मांजावर बंदी असताना सुद्धा नगर शहरामध्ये सर्रास त्याची विक्री होत आहे. शहरात मोठमोठ्या गोडाऊनमध्ये चायना मांजाचा मोठ्या प्रमाणात साठा करून ठेवण्यात आल्याचे निवेदनात म्हटले आहे. तरुण वर्ग आणि शाळकरी मुले या विक्रीस बळी पडतात. तसेच चायना मांजामुळे होणारे दुष्परिणाम हे देखील खूप जास्त आहेत. सोबतच प्राण्यांना आणि पक्ष्यांना देखील परिणाम भोगावे लागत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तरी लवकरात लवकर कारवाई करून चायना मांजाची विक्रीवर रोख लावावी आणि दंडात्मक कारवाई करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर आणि शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे आदी उपस्थित होते. चायना मांजावर बंदी घालणे गरजेचे असताना देखील प्रशासन चालढकलपणा करत आहे, असा आरोप यावेळी गजेंद्र राशीनकर यांनी केला. त्याचप्रमाणे मोठी दुर्घटना झाल्यानंतरच कारवाई करणार का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
आता जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की मकर संक्रांत हा सण जवळ आलेला आहे. त्यामुळे बाजारपेठमध्ये सर्व दुकानांमध्ये पतंगी मांजा ज्याची दुकानं थाटलेली आहेत. पण या पतंगी मांजांच्यामध्ये जो बंदी घातलेला मांजा म्हणजे चायना मांजा याची सर्रासपणे विक्री चालू आहे. म्हणजे तुम्ही म्हणता जशी डोळ्यात देखत सगळ्यांना देखत खुलेआम विक्री चालू आहे. आणि या विक्रीमध्ये सर्वात जास्त समावेश आहे ते शाळकरी मुलांचा व तरुण वर्गाचा. जिथे एक ठिकाणी या चायना मांजाला बंदी आहे, वरून चायना मांजाने होणारे सगळे दुष्परिणाम, त्याच्यावर प्राण्यांवर होणारे परिणाम, माणसांवर होणारे परिणाम, त्याने होणारा त्रास हा सगळ्यांना माहिती असून सुद्धा कुठेही याला पालिकेकडून रोख लावण्यात येत नाही, कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे. रोडवर देखील असे सर्रास खुलेआम या मांजाची विक्री चालू आहे. तर या विक्री थांबवण्याबाबत मी आज महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांची भेट घेऊन maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे आयुक्तांना निवेदन देण्यात आलं की तुम्ही हे जे आहे विक्री चाललेली आहे, खरेदी विक्री चालली आहे, ज्यांचा समावेश आहे किंवा जे जे या विक्रीमध्ये समाविष्ट आहे त्यांच्यावर तुम्ही दंडात्मक कारवाई करावी व कारवाई करून लवकरात लवकर ही विक्री थांबवावी, जेणेकरून जो पुढचा होणारा त्रास आहे माणसांना पण झाला, प्राण्यांना झाला, पक्ष्यांना झाला, जो होणारा त्रास आहे तो त्रास कुठेतरी थांबला पाहिजे. आणि जर अशी कारवाई लवकरात लवकर करण्यात नाही आली तर maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र असे आंदोलन करण्यात येईल.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.